व्यापारी महासंघाचा.
2 दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बारामतीतल्या व्यापाऱ्यांना निमंत्रित केले होते एका बैठकीसाठी, मात्र व्यापाऱ्यांनी या बैठकीला नकार दिलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आज बारामतीत दुसरी व्यापारी संघटना जी आहे स्थापन झालेली आहे, स्वाभिमानी व्यापारी संघटना नावाने. काय सांगाल, जी संघटना आज तुम्ही बैठक घेतलेली आहे, काय उद्देश होता, काय स्वरूप आहे,
पहिल्यांदा ही संघटना स्थापन करण्याची वेळ इतके दिवसात का आली? ज्या थोर नेत्यांनी बारामतीचं नाव अख्ख्या जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं, अशा नेत्याचा अपमान करून मागील 40 वर्ष ह्याच नेत्यांना बोलवून हीच संघटना त्यांचं व्याख्यान ठेवायची, दर पाडव्याला हा कार्यक्रम व्हायचा. अशा नेत्यांनी स्वतःहून या लोकांना वेळ मागितलेली असताना त्यांना नकार देणं, त्यामुळं आम्हाला आज ही वेळ आली. 4 व्यापाऱ्यांनी येऊन संघटित होऊन नकार देणं म्हणजे अख्ख्या गावातल्या हजारो व्यापाऱ्यांचं ते म्हणणं नाही. त्यांनी कधी छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना एकत्र घेतलेलं नव्हतं, कधी कोणाचे विचार घेतलेले नव्हते. हे 4च लोक सर्व ठरवत होते. त्यामुळे या 4 लोकांची मोनोपोली मोडण्यासाठी आणि असे ह्या हजारो व्यापाऱ्यांचे कुठलेही धंदे नाहीत की कुणी दारू विकतंय, मटका विकतंय, गांजा विकतंय. त्यामुळं कुणालाही घाबरण्याची आमची कुठलीही आवश्यकता नाही. त्यामुळे आम्ही बिनधास्तपणे साहेबांचं व्याख्यान ठेवणार आहोत. लवकरच त्याचा कार्यक्रम आपल्याला आम्ही कळवू.
तुमची काय भूमिका आहे? ज्या पद्धतीने व्यापाऱ्यांनी नकार दिलेला होता, वकिलांचा मेळावा झाला, डॉक्टरांचा मेळावा झाला, इतर समाजाचे होतात, मात्र व्यापाऱ्यांनी नकार देण्यामागचं नेमकं कारण काय होतं?
नाही, पहिली गोष्ट, व्यापाऱ्यांनी नकार दिला ते व्यापारी महासंघाचे ठराविक मेंबर आहेत. बारामतीतले जे तळागाळातले व्यापारी आहेत त्यांना कुठलाही मेसेज हा गेला नाही. वकिलांनी मला सांगितले की त्यांची मिटिंग होती, त्यांची जनरल मिटिंग आत्तापर्यंत 20 वर्षात तरी झाली नाही. त्यांची मिटिंग कधी होती? जेव्हा साहेब दिवाळीला येतात तीच मिटिंग त्यांची जनरल मिटिंग असते. मग ह्या मिटिंग आत्ताचा मेसेज कोणालाही गेलेला नाही की साहेबांना आपण पत्र देतोय किंवा साहेबांनी मेळाव्यासाठी बोलवलंय आणि बोलवल्यानंतर नकार दिलेला आहे. ते चार ठराविक व्यापाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यांचा उद्देश काय ते मी सांगू शकत नाही, कारण ते कोणाच्या याला बांधले गेलेले आहेत. ते पक्षविरहित ती संघटना आम्ही करतोय, ती एका पक्षाला बांधलेली संघटना आहे. त्यामुळे आम्ही तो निषेध करतो. पहिली गोष्ट, साहेबांना जो त्यांनी अपमानित केलं त्याविषयी आम्ही निषेध करतो आणि त्या निमित्ताने आज ही संघटना स्थापन केली आणि ती खूप चांगल्या पद्धतीने आम्ही राबवू.
काय म्हणाल, काय विचारधारेला कोणाच्या तरी संघटना बांधली गेली आहे असं सांगताय, तुमचं काय मत?
तर हे बघा, मुळामध्ये असं आहे की पूर्वीची जी विचारधारा होती ती बारामती ती पवार साहेबांचीच विचारधारा होती, बरोबर. आता त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये ग्रुप झाले, त्याच्यामुळं दोन विचारधारा तिथं तयार झाल्या असतील. आणि अचानक कुठलीही विचारधारा तयार होत असताना कुठंतरी एक स्वाभिमानी आणि दुसरे स्वाभिमानी शून्य असेच ते विचारधारा असते. त्याच्यामध्ये ज्या वेळेस संवाद असतो तो संवाद हा सुसंवाद असतो. याच्यावरती असं की कंपल्शन नसतं की आता ते बघा, आता सांगतो की बारामतीमध्ये डॉक्टरांच्या दोन प्रकारचे सुसंवाद झाले. एक आदरणीय सुनेत्राताई पवारांनी सुसंवाद केला, दुसऱ्या सुसंवादामध्ये डॉक्टर आणि वकिलांच्या ह्याच्यामध्येच पवार साहेबांनी संवाद केला. म्हणजे संवाद लोकांशी होणं म्हणजे आता आपण जर बघितलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये रोज युद्ध सदृशी स्थिती आहे, तरी त्याच्यामध्ये संवाद चालू आहे. इथं असं काय होतं की ज्याच्यामध्ये संवाद होणं हे गैर होतं. वास्तविक पाहता बारामतीमध्ये काही ठराविक लोकांना काय वाटतं की आम्ही ह्याचा आहे त्याचा आहे, आणि त्या दाखवण्याच्या नादामध्ये ते त्यांच्या मोठ्या नेत्याचा अपमान करतात हे ते विसरत नाही. याचं कारण असं की ज्यावेळेस तुम्ही कुठलीही एखादी कृत्य करता त्याचं प्रतिबिंब काय उमटणार आहे याचा त्यांनी विचार केला नाही. म्हणजे आज पवार साहेबांनी जेव्हा सुसंवादाचं सांगितलं गेलं, समोरच्याकडनं होकार आला आणि जेव्हा नकार दिला गेला त्यावेळेस कारण नसताना संशयाच्या पिंजऱ्यामध्ये कोणाला उभं केलं तर ते कोणी केलं तर ह्या चार लोकांनी केलं. आणि ही गोष्ट निश्चितपणे त्यांच्या नेत्याला घातक असं त्यांनी कृत्य केलं. म्हणजे मला असं एक संशय वाटतो की हे त्या नेत्याचे समर्थक आहेत का त्यांचं मताधिक्य घटवण्याकरता काम करणारे लोक आहेत, याचा आता मला गंभीरपणे विचार करावा सगळ्या लोकांनी असे मला वाटते. आता एकच ह्या सगळ्या माध्यमातनं की पवार साहेबांच्या ह्या झालेल्या घटनेमुळं या ठिकाणी स्वाभिमान असणारे जे काही व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी सांगितल्यामुळं आम्ही आता ही स्वाभिमानी व्यापारी संघटना उभी केलेली आहे. या माध्यमातून आम्ही पवार साहेबांना सांगतो की तुम्ही आमच्याशी पहिल्यांदा संवाद साधा आणि नंतर उरलेले लोकांशी संवाद साधा, असं आमचं पहिल्यांदा तिथं आता आहे.
तुम्ही अनेक वर्षांपासून व्यापार करताय बारामतीमध्ये. ज्या ज्या वेळेस पवार साहेबांनी मदत केलेली आहे, मग व्हॅट असेल, GST असेल किंवा आणखी कुठल्याही माध्यमातून पवार साहेबांनी मदत केली, पवार साहेबांनी ती बोलून देखील दाखवली. कशा पद्धतीने मदत झाली तुम्हाला पवार साहेबांची? पवार कुटुंबियांशी व्यापाऱ्यांचं नातं कसं आहे?
पवार कुटुंबियाचं नुसतं व्यापाऱ्यांचंच नातं नसून पवार कुटुंबियांचं आणि बारामतीकरांचं हे घरचं नातं आहे आणि एक फॅमिली म्हणूनच पवार साहेबांनी बारामतीकरांना सांभाळलेलं आहे. पवार साहेबांनी आता तुम्ही जे सांगितलं की पवार साहेबांचा बारामतीतील व्यापाऱ्यांना कशा पद्धतीने फायदा झाला किंवा फायदा व्यापाऱ्यांनी कशा पद्धतीने करून घेतला, ज्या ज्या वेळेस बारामतीच्या व्यापाऱ्यांवर अडचण आली त्या त्या वेळेस बारामतीत व्यापाऱ्यांकरता साहेबांनी अतोनात प्रयत्न केले. मग त्याच्यामध्ये अगदी ज्वलंत उदाहरण तर नाहीये, परंतु जुनं उदाहरण आहे, बारामतीतील जकात बंद करायची होती त्यावेळेस सुद्धा बारामतीतील जकात बंद करण्याकरता साहेबांनीच लक्ष घालून बारामतीतील जकात, नुसती बारामतीतील नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली जकात ही साहेबांनी बंद केली की तो जसा कशा पद्धतीने आहे. त्याच पद्धतीने व्हॅट व्हॅट हा इतका एक वेगळ्या पद्धतीचा टॅक्स होता की जो शेवटच्या क्षणापर्यंत जास्तोपर्यंत म्हणायला फक्त व्हॅट त्या काळामध्ये 4%, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत जास्तोपर्यंत तो 12% जायचा. तोही ज्यावेळेस साहेबांपर्यंत आम्ही सांगितला त्यावेळेस साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून व्हॅटही बंद झाला, व्हॅटही त्या पद्धतीने एक वन टाइम व्हॅट करण्यात आला. त्याचप्रमाणे बारामतीमध्ये ज्या ज्या वेळेस साहेबांनी 50 वर्षामध्ये मार्केट कमिटीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे आता या 1-2 वर्षामध्येच महावीर भवन, श्री महावीर भवनला व्यापारी मेळावे व्हायला लागले. पण पूर्वीच्या काळामध्ये व्यापारी मेळावे हे दर दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी दुपारी बरोबर 5 वाजता मार्केट कमिटीमध्ये होत होते. त्यावेळेस जे साहेब सांगत होते की पुढील काळ कसा येणार आहे, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे 25 वर्षापूर्वी साहेबांनी एक गोष्ट सांगितलेली होती की पुढील काळ हा कसा येणार आहे. तर त्या काळामध्ये म्हणजे 25 वर्षापूर्वी 10 ते 12% FD ला व्याज रेट होता, की साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की साधारण ते 5 ते 6% FD ला व्याज रेट होईल. आणि गेल्या 3 वर्षापूर्वी FD ला व्याज रेट हा 5 ते 6% आलेला आहे. म्हणजे साहेबांचे विचार किंवा दूरदृष्टी जे आपण म्हणतो की खरोखरच साहेबांची दूरदृष्टी ही 25 वर्षाची नाही 50 वर्षाची आहे. आणि जे काही लोक म्हणतात की बारामतीमध्ये सगळ्या गोष्टी ह्या साहेबाच्या 50 वर्षाच्या पुढच्या दूरदृष्टीच्या आहेत. अगदी आणखीन एक जुनं उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो की बारामतीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये इतर पक्ष होते की जनता पक्ष होता किंवा इतर आणखीन पक्ष होते, त्यावेळेस सुद्धा साहेब प्रत्येक पक्षाच्या विरोधी पक्षाच्या माणसाला सुद्धा आपला समजूनच ते त्यांना बरोबर घेऊन जात होते. कधीही त्यांनी विरोधी पक्षाच्या माणसाला दुजाभाव केला नाही किंवा बाजूला ठेवलं नाही. उलट साहेबांनी विरोधी पक्षाचा माणूस आला तर त्याला प्रथमतः पुढे घेऊन त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकून त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्या माणसाचं म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांचं समाधान केलेलं आहे आणि त्यांच्या सर्व गोष्टीचं निरसन केलेलं आहे आणि कामं केलेली आहेत.
बारामतीत ज्यावेळेस अजितदादांचा मेळावा झाला त्यावेळी त्यांनी एक गोष्ट बोलून दाखवली की आता गुढीपाडव्याला व्यापाऱ्यांचा मेळावा होईल, म्हणजे नवीन प्रथा जी आहे ती व्यापाऱ्यांच्या मध्ये सुरू करण्याचा प्रयत्न होतोय.
नाही, बारामतीमध्ये अजितदादांनी जरी सांगितलं असलं तरी पहिल्यापासूनचा जो मेळावा व्हायचा तो दिवाळीच्या पाडव्यालाच मेळावा व्हायचा आणि त्याला मार्गदर्शन आदरणीय पवार साहेब करायचे आणि त्याला बारामती तालुक्यातील समस्त व्यापारी तिथं उपस्थित राहायचे. साहेब संपूर्ण सगळ्यांना मार्गदर्शन करायचे. ते विचार घेऊन सगळे व्यापारी पुढचे आपले ध्येय धोरणं ठरवत असत.
पाडव्याला, गुढीपाडव्याला एक नवीन व्यापारी मेळावा होईल असं देखील अजितदादांनी त्यावेळी सांगितलं होतं.
अजितदादांनी जरी सांगितलं असेल तर अजितदादांच्या मेळाव्याला समजा जर सगळेच व्यापारी उपस्थित नसतील तर ह्या व्यापारी महासंघाकडनं तरी त्या सर्व व्यापाऱ्यांना सांगितलं गेलेलं आहे का? ह्या 4 व्यापारी जणांनी मिळून जर आज आदरणीय पवार,
संस्था व्यापारी महासंघ 4 जण चालवतात असं
मी म्हणतो 4 जण असतील, 8 जण असतील किंवा मॅक्सिमम 10 जण असतील, पण बारामतीमध्ये व्यापार करणाऱ्यांची जर संख्या बघितली ती 5,000 6,000च्या पुढे निश्चितच आहे ना. बारामतीमध्ये आज 10 जणांनी 4 जणांनी जर मिळून एखादा निर्णय घ्यायचा आणि त्या निर्णयाला 5,000 लोकांनी जर बांधील राहायचं तर हे चुकीचं ठरणार आहे. आलं लक्षात? पवार साहेबांना जर आज त्यांनी नकार कळवला तर हे समस्त व्यापारी वर्गाच्या वतीने नकार कळवला गेला असं झालं ना.
राजकारण कुठंतरी व्यापाऱ्यांमध्ये आलंय का?
राजकारण जरी व्यापाऱ्यांमध्ये आलं असलं असं काही लोकांना जर वाटत असेल तर माझं एवढं स्पष्ट मत आहे की राजकारण विरहित व्यापार असला पाहिजे तरच व्यापार आपला टिकून राहील. राजकारण थोड्या काळापुरतं असतं, व्यापार हा आयुष्यभरासाठी असतो.
व्यापारी महासंघ जो आहे तो स्वाभिमानी व्यापारी महासंघ तुम्ही स्थापन केलेला आहे. नेमकी ध्येय धोरणं कशी असणार आहेत, यापुढील काळात महासंघाचं काम कशा पद्धतीने?
हे बघा, नीट समजून घ्या. आता मी मनसेचं कामकाज पाहतो. हे भारतीय जनता पक्षाच्या व्यापारी आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, बरोबर. सुनील सस्ते हे बारामती नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. निलेश भाई जे आहेत ते तशा वेगळ्या पद्धतीने जर म्हटलं तर समाजवादी विचारसरणीचे ते आहेत. सचिन शेठ आमचे पवार गटाचे आहे, बरोबर आहे. आता प्रश्न असा आहे की आपल्याला ह्या ठिकाणी जसं सांगितलं की व्यापारीची जात काय, तर व्यापारी त्याची जात आहे. त्याचा पक्ष कुठला, तर व्यापार. म्हणजे त्याला जात पात धर्म आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या पक्षाचे लोक तर येऊन ज्या व्यापाऱ्यांना स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानी विविध वृत्तीचे लोकांनी या संघटना स्थापन केलेली आहे. त्यामुळं ही संघटना जी आहे ती लोकमान्य होईल आणि लोकाभिमुख होईल. तुम्हाला सांगायला हरकत नाही, काल आम्ही Facebookवरती ज्यावेळेस डिक्लेअर केलं त्यानंतर हजारो लोकांना त्यांना लाईक केलं. म्हणजे लोकांना ते जे पाहिजे होतं तर त्यांच्या मनाला फक्त आम्ही फुंकर घातलेली आहे. त्यांनी प्रतिक्रिया आलेली ते कुणीतरी करायला पाहिजे होतं आणि ते आम्ही ती प्रतिक्रिया केली आणि त्या दबलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याकरता आम्ही ही स्वाभिमानी संघटना काढलेली आहे.
परवा 2 दिवसांपूर्वी पवार साहेबांचा एक मेळावा रद्द झालाय. आता तुम्ही पवार साहेबांना आमंत्रित करणार आहात का आणि ते निमंत्रण देणार?
हो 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 आम्ही म्हणजे बघा, याची प्रेरणा जर म्हणलं तर पवार साहेब आहेत. आता ही संघटना जी निघाली ती पवारांची प्रेरणास्थान असलेली ही संघटना आहे आणि त्या पद्धतीनेच आता आम्ही तो मेळावा घ्यावा याच्याकरता आम्ही पवार साहेबांना निमंत्रण देणार होतो.
तुम्ही युवा पिढीतले उद्योजक व्यापारी दिसताय, काय भावना आहे जे ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय आता बारामतीमध्ये व्यापाऱ्यांमध्ये, कसं बघता?
बारामतीत तसं बघायला गेलं तर बारामती आणि पवार हे नातं एकजूट आहे, पण काही घरगुती वादामुळे त्यांच्यात काय असेल ते असेल. व्यापाऱ्यांनी व्यापारी म्हणून जे काम करायला पाहिजे ते केलं नाही. आता इथून पुढं जो 8-10 लोकांचा व्यापारी महासंघ होता बारामतीचा, त्याला काहीतरी पर्याय व्यवस्था म्हणून आमच्यासारखे हातगाडी धारकापासून ते मोठ्या मोठ्या शोरूम पर्यंतचे सर्व व्यापारी आम्ही एकत्र येऊन स्वाभिमानी व्यापारी संघटना बारामतीत सुरू करणार आहे. आणि इथून पुढं आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा राजकीय पक्ष किंवा जातीवाद किंवा जातीय मतभेद न होता स्थापन होईल अशी, सुरू राहील अशी संघटना आम्ही स्थापन करू.
निश्चितपणे बारामतीत ज्या पद्धतीचं राजकारण व्यापाऱ्यांमध्ये दिसून आलं त्याच पद्धतीचं राजकारण दूर व्हावं यासाठी व्यापारी महासंघ, स्वाभिमानी व्यापारी महासंघ स्थापन केलेला आहे आणि या माध्यमातून व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना पुढाकार घेईल असं सांगण्यात आलं. कॅमेरामॅन अमोल समी, वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.